आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
बँकाची लोन बुडून मोठमोठे उद्योगपती देश सोडून पळ काढलेले बरेच नाव आपल्या लक्षात आहेत. तर आता चर्चा देशात इलेक्ट्रॉल बॉन्ड प्रकरण खूप गाजत आहे. त्यात कल्याण येथील मेथूट फायनान्स कडून राकेश कनुजिया नामक व्यक्तीने लोन काढून त्याची परतफेड केली. त्याला लोन फॉर क्लोज लेटर पाहिजे होता. त्यांनी संबंधित ऑफिसशी संपर्क केला असता तिथून त्याला 2,65,000 रुपये अजून भरायचे राहिले असे सांगण्यात आले. हे ऐकून राकेश चक्रावला व त्यांनी थेट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ग्राहक संरक्षण कक्षाकडे ठाणे जिल्हा प्रसारक प्रमोद कांबळे, ठाणे जिल्हा संघटक प्रशांत पुण्यर्थी, कल्याण संघटक ऋतुकांचन रसाळ, गणेश साळवे, प्रसाद देवरे, उपजिल्हा संघटक देसले आदी यांना सदर प्रकरण सांगून न्याय मिळवा अशी विनंती केली असता ग्राहक संरक्षण कक्षाचे शिष्टमंडळ मुथूट फायनान्स येथील अधिकाऱ्यांची शहानिशा केली असता संबंधित अधिकारी उडवाउडवीचे उत्तर देत होता. तब्बल 3.5 तास नंतर सोमवारी सदर प्रकरणाच्या शहानिशा करून योग्य ते मार्ग काढू असं लेखी आश्वासन देण्यात आले.
हे चेक करा ना, सांगा फॉल्ट आहे, डिफॉल्ट आहे, काय प्रॉब्लेम आहे सांगा.
अटॅचमेंट केलेलं आहे.
हे काय
हे काय हे पेपर काय आहे? काय आहे? हे पेपर कोणाचे आहेत? कोणाचे पेपर आहेत?
मग ह्या पेपरवरती जे आहे
पुरावे देऊन पण तुम्ही टंगळ
आणि ते पुरावे दाखवत आहे, पण ते सगळे मॅच करताय, मॅच पण केलं, ते काय दिसतंय ना तुम्हाला?
पुरावे देऊन सुद्धा टंगळ मंगळ करत असाल
कारण का यांनी ज्या पद्धतीने केलेलं वक्तव्य, त्या वक्तव्यासाठी यांना आत्ताच येऊन इथे आम्हाला न्याय द्यावा लागेल.
आणि आम्ही त्याचा क्लोजिंग लेटर आणि तुमचा मुथूटचा फायनान्सचा, मुथूट फायनान्सकडनं माफीनामा घेतल्याशिवाय इथनं उठणार नाही. किती आम्हाला इथे सिनियर पर्सन पाहिजे आणि आम्ही त्याला हे करणार.
आम्ही उठणार नाही.
त्याचा क्लोजिंग लेटर द्या आणि तुमच्या मुथूटच्या लेटर पॅडवर याला माफीनामा द्या. तुम्ही त्याची 2.5 लाखाची लूट करायला चालला तर पूर्ण लोन भरून बोललो त्याशी.
आता एवढा मोठा व्यक्ती आहे, तो आमच्याशी बोलायला तयार नव्हता मगाशी.
आम्हाला इथे पाहिजे, इथे पाहिजे, आम्ही त्याशी
तुम्ही समोर येऊन बोला ना.
ते बॅलन्स पण आहे ना आपला, तो रिमेनिंग म्हणजे आपली ह्याची होती ती पण त्याच्यात दाखवत आहे ना ते.
आमचं म्हणणं काय होतं, आम्ही तुमच्याकडे आलो, आम्ही
तुमच्याकडे इथे
हे चेक करा ना, सांगा फॉल्ट आहे, डिफॉल्ट आहे, काय प्रॉब्लेम आहे सांगा.
त्यांनी अटॅचमेंट केलेलं आहे.
हे काय हे काय?
हे पेपर कुठले? हे काय?
हे पेपर काय आहे? काय आहे? हे पेपर कोणाचे आहेत? कोणाचे पेपर आहेत?
मग ह्या पेपरवरती जे आहे
पुरावे देऊन पण तुम्ही टंगळ मंगळ
आणि ते पुरावे दाखवत आहे, पण ते सगळे मॅच करताय, मॅच पण केलं, ते काय दिसतंय ना तुम्हाला?
सगळे पुरावे देऊन सुद्धा टंगळमंगळ करत असाल तर आम्ही निषेध करू.
प्लीज, कारण का यांनी ज्या पद्धतीने केलं ना वक्तव्य, त्या वक्तव्यासाठी यांना आत्ताच येऊन इथे आम्हाला न्याय द्यावा लागेल.
आणि आम्ही त्याचा क्लोजिंग लेटर आणि तुमचा मुथूटचा फायनान्सचा मुथूट फायनान्सकडनं माफीनामा घेतल्याशिवाय इथनं उठणार नाही.
माफी मागावी लागेल, आम्ही उठणार नाही.
किती पण वाजू द्या, आम्हाला इथे सिनियर पर्सन पाहिजे आणि आम्ही त्याला हे करणार. त्याचा क्लोजिंग लेटर द्या आणि तुमच्या मुथूटच्या लेटर पॅडवर याला माफीनामा द्या. तुम्ही त्याची 2.5 लाखाची लूट करायला चालला तर पूर्ण लोन भरून बोललो त्याशी दोन
नाही,
बॅलन्स पण दाखवतोय ना,
तीन वेळा बोललोय,
आता
अरे तो एवढा मोठा व्यक्ती आहे, तो आमच्याशी बोलायला तयार नव्हता मगाशी.
त्या आम्हाला नाही करणार. हा, आम्हाला इथे पाहिजे, इथे पाहिजे, आम्ही त्याशिवाय उठणार नाही.
आता कशाला बोलतोय? तुम्ही समोर येऊन बोला ना.
भोसले साहेब, ते बॅलन्सचं पण आहे ना आपला, तो रिमेनिंग म्हणजे आपली ह्याची होती ती पण त्याच्यात दाखवत आहेत ना ते.
नाही, नाही, नाही,
आमचं म्हणणं काय होतं, आम्ही तुमच्याकडे आलो, आम्ही.
तुम्ही ती हिस्ट्री ह्या हिस्ट्री बरोबर टॅली न करता तुम्ही सरळ सांगता की बाबा नाही, आता आमच्याकडे त्याचं नाही, त्याचं हे बाकी आहे, त्याचं ते बाकी आहे.
नाही, हे तर सांगतात 5, पण त्याने मॉडेल पेमेंटचे 6 पकडले आणि 6 पकडलेत नंतर.
अरे पण हे पेपर त्याचेच आहेत ना, हे त्यांनी स्टेटमेंट त्याचंच काढलेलं आहे, मग हे पेपर व्हॅलिड नाहीत का?
त्यांनी इव्हन त्यांनी कंप्लेंट पण रेज केलेली, ती पण तुम्हाला दाखवून कंप्लेंट तुमच्याकडे रेज केली, त्या कंप्लेंटचं पण तुम्ही उत्तर देत नाही, त्या कंप्लेंटचं पण तुम्ही उत्तर देत नाही.
देत नाही.
म्हणजे तुम्हाला एवढी मुजुरी आलेली आहे.
त्यांचं काय म्हणणं आहे?
तुम्ही स्वतःला गव्हर्नमेंट समोर समजतात का कोणाचे? तो तुम्ही काय कोणत्या प्रकारे ट्रीट करतात?
नाही, आता
ग्राहक राजा म्हणतात का तुम्ही त्याला काय गुलाम करायला घेतलाय?
काय झालं?
ग्राहक संरक्षण कक्षाकडे आज राकेश कनोजिया म्हणून यांची गृहस्थ आहेत, आपले ग्राहक आहेत, त्यांची आमच्याकडे कंप्लेंट आलेली ग्राहक संरक्षण कक्षाकडे. तर त्या कंप्लेंटमध्ये असं रोल होता की मुथूट फायनान्स ह्या कंपनीकडनं एक त्यांनी 10 लाखाचं लोन घेतलेलं होतं आणि लोनचं जी अमाऊंट होती, कोरोना काळातली जी काही अमाऊंट होती, त्यानंतर ती जी आपल्याला रिबेट कोरोनामध्ये देणार होते लोनमध्ये, तेही सर्व पकडून त्यांनी आज 2023-24मध्ये ही पूर्ण जी आपली रक्कम आहे ती अदा केलेली होती. आणि त्यानंतरही जे पॅनल्टी चार्ज आणि त्याचबरोबर त्यांची जी काही थकबाकी होती ती सर्व भरूनसुद्धा ह्या मुथूट फायनान्सच्या कंपनीच्या माध्यमातून 2,75,000 ही रक्कम त्यांना अजून देण्यात यावी, कोणते तरी पॅनल्टी चार्जेस असे व्यतिरिक्त परत त्यांची जी काय हप्ते जे आहेत हे चुकीचे भरलेले आहेत असं दाखवून त्यांच्याकडनं ते वसूल करण्यासाठी त्यांची आमच्याकडे तक्रार आलेली होती. आणि त्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी आम्ही आज मुथूट फायनान्स ह्या कंपनी आपले जी आपल्या वेस्टमध्ये बैल बाजार ह्या ठिकाणी आहे तिथे आम्ही गेलेलो होतो. आणि तिथे असताना त्यांच्या वरिष्ठ जे काही तिथली काम करणारे अधिकारी आहेत त्यांना आम्ही विचारणा केली आणि विचारणा केल्यानंतर असे दिसून आले की त्यांचे हप्ते पूर्ण भरलेले आहेत 82 आणि 82 हप्ते भरूनसुद्धा त्यांच्यावरती ही जी रक्कम अजून हे जे चार्जेस त्यांनी अजून लावलेले आहेत आणि त्याचा आम्ही तेव्हा त्यांच्याकडे जबाब मागितला तर त्यांच्याकडे काहीही उत्तर नव्हतं. त्यासाठी आम्ही 3 तास तिथे आम्ही थांबलेलो होतो, तरीही त्यांच्याकडनं काही रिप्लाय आला नाही. शेवटी आपल्या शिवसेना स्टाईलमध्ये आम्ही त्यांना काही गोष्टी सांगितल्या, आम्हाला तुम्ही भाग पाडू नका, आम्ही पुढची कारवाई करू. त्यानंतर त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सर्व दखल घेऊन त्यांना मेल ID आणि त्याचबरोबर त्या मेल IDवरती आणि सर्व कन्व्होकेशन करून आम्ही त्या सर्व गोष्टी त्यांना पर्यंत तिथल्या अधिकाऱ्यांनी ह्या मेल करून हेड ऑफिसला पाठवल्या. हेड ऑफिसला पाठवल्यानंतर त्याची सर्व माहिती त्यांनी सर्व पाठवून दिली आणि आम्ही सर्व जी काही माहिती त्यांना मिळाल्यानंतर सोमवारी हा आम्हाला वेळ देण्यात आलेला आहे. सोमवारी ती ह्या केसबद्दल जेवढं काही पेंडिंग असेल अमाऊंट, ती पेंडिंग अमाऊंट जर असेल, कोणतं जर त्याची थकबाकी असेल तर तीही भरायला कस्टमर तयार आहे. राकेश कनोजिया हे कस्टमर आपल्याकडे जे ग्राहक आलेले होते ते बोलले की आमचे जर काय चार्जेस निघत असतील, एखादा हप्ता चुकलेला असेल तोही आम्ही भरायला आहे, पण हे 2,75,000 कसले हा जाब विचारल्यानंतर त्यांच्याकडनं उडवाउडवीची उत्तरं आली आणि ह्याचाच जाब विचारण्यासाठी आम्ही आज गेलेलो होतो. त्यावरती आम्ही त्यांची पूर्ण सर्व शहानिशा करून सोमवारी आपल्याला ह्या गोष्टीचं सर्व माहिती पडताळणी करून देणार आहेत आणि त्यांचं जे लोन अमाऊंट जी आहे ती त्यांची क्लोजिंग करून त्यांना त्यांची NOC देणार आहात.